आता निवडणूक आली, आमदार निवडायचा आहे, कोणाला निवडून द्यायला आवडेल?
हा, येऊ द्या की. अण्णा आमचीच आहे ते.
अण्णा का बरं अण्णांवर एवढा विश्वास का?
हा. विश्वास अण्णाला तुम्ही सांगा ना, आम्हाला ते घडलं म्हणून एवढं सांगा अण्णाला, अण्णा ओळखीन.
हा हा का?
हा.
काय कामं झाले काय बाकी?
लई कामं केली अण्णांनी. ही कामं चालल्यात का अण्णाच्या हस्ते? नाही तर पायाने जायचो आम्ही, पायाने यायचो. सडकं मंजूर, काही मंजूर.
हा हा हा.
तसं ते आमचं गाव करायचं नाही.
हम्म.
100% लागणारच अण्णाचं.
लागणार.
हा, आशीर्वाद.
आशीर्वाद. कशी लढत होईल काय वाटतं?
अण्णांच्याच बाजूची लढत होईल.
बाजूची लढत होईल.
हा.
मागच्या अनेक निवडणुका तुम्ही पाहिल्या असतील, काय अनुभव राहिलाय?
पाहिल्यात, अनुभवल्यात चांगल्या आणि कार्यही तसंच आहे.
हा हा हा. हा हा हा.
दिलीप अण्णाचं कार्यही तसंच आहे, म्हणून ही निवडणूक अण्णांच्याच बाजूने होईल.
सिद्धेगव्हाण गावात कसा प्रतिसाद आहे?
100%.
100%. काय काय कामं झालेत, काय बाकी आहे?
पहिल्यापासूनचं गाव आहे. जिल्हा परिषद गटापासून आम्ही सगळं अण्णांचीच कामं केलेली आहेत आणि इथून पुढेही तशीच होणार आहेत.
हा हा हा. तर ही निवडणूक कशी होईल विधानसभेची, काय वाटतं?
चांगली होईल.
काय विकास कामं झालेत, काय बाकी आहेत?
अण्णांनी मस्त कामं केली, का अजून करणार आहे.
कामं करणार आहेत.
हो,
आता ही लढत कशी होईल, काय वाटतं निवडणुकीची?
अण्णाच येईल.
अण्णाची ते काय काय कामं झाले, काय बाकी आहेत?
रस्त्याची कामं झाली, पाण्याची कामं झाली, सगळी कामं झाली.
सिद्धेगव्हाण गावामध्ये कोणत्या उमेदवाराच्या बाजूने कल दिसून येतो जास्त?
दिलीप अण्णा मोहिते पाटलांचे 100%.
दिलीप अण्णा मोहिते पाटील.
हो.
हा हा हा. दादा काय सांगाल, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे इथे? तुम्ही
अण्णांनी तर भरपूर कामं केलेली आहे, रोडची कामं केली, पाण्याची स्कीम केली, हे मंदिराला निधी दिला, भरपूर कामे अण्णांनी केली. दुसरं कोणी काही काम केलेलंच नाही. अण्णाशिवाय इथं कोणी काम करत पण नाही. आणि अण्णाच इथं येत आहे ना.
आता आपण ज्या मंडपात उभे आहे ना त्या अण्णांच्या हस्तेच मंडप झालाय पूर्ण.
हां, आणि हे मंदिराचं काम पण अण्णांनीच केलेलं आहे.
हे मंदिराचं काम अण्णांच्या हस्ते झाले.
हां हां, आमच्या गावातून 100% प्रतिसाद आहे.
पंचवार्षिकला अण्णांना 100% आमच्या गावातून मतदान होतंच आहे.
दुसरा इथं उमेदवारच नाही कोणी.
हा हा हा.
दुसरा
किती मतदान आहे टोटल
आमचं 800 मतदान आहे, 700-800 मतदान आहे.
आमचे 800 मतदान आहे, 700-800 80-90% मतदान होतं
आणि किती होतं?
80-90% अण्णांना मतदान.
80 आहेत, सगळे एकत्र आले.
आहे. पण आता कसं आहे की आमच्या अण्णांवर मर्जी, आम्ही अण्णांनाच शेवटी मतदान करतो, पहिल्यापासून केले, आता पण करणार आहे अण्णांनाच, आणि अण्णाच निवडून येणार आहेत.
हा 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 हा. परिवर्तन परिवर्तन बोललं जातं, याकडे कसं पाहता?
नाही, ते बाकीच्या गावांच्यात बोलले जातं.
नाही नाही, परिवर्तन नाही. तिकडे बाकी बोलतात, पण आमच्या इकडे परिवर्तन नाही.
हा, इथं नाही, इथं नाही परिवर्तन.
हे आमच्या इकडे फक्त अण्णाच आहे.
काका पुढे या. काय काय कामं झाले, काय बाकी?
कामं भरपूर झाले, सभा मंडप झाला, मंदिरे झाले, रस्ते झाले आणि पाणी स्कीम झाली. कामं भरपूर अण्णांनी केलेली आहेत.
विरोधकांकडून आरोप केला जातो की अण्णा गुंडगिरी करतात, दादागिरी करतात.
नाही, तसं तर आम्हाला काहीच वाटत नाही, कारण ते सगळं म्हणजे कसं आमच्या गावात अण्णाशिवाय पर्यायच नाही आहे.
आतापर्यंत आमच्या गावात असं कधीच भासलं नाही की अण्णांनी
हा हा हा.
कुणी काही म्हटलं तरी चालेल, पण आमच्या ते सर्व चुकीचं आहे, कारण आमच्या गावात ह्या सिद्धेगव्हाण गावाला अण्णांशिवाय पर्याय नाही.
हा. अण्णांशिवाय.
आमच्या ज्या काय गरजा आहेत त्या आम्ही अण्णाकडून मागूनच घेणार ना निवडून आल्याच्या नंतर.
फुल गरजेचं आहे आम्हाला.
हा हा हा.
इकडं आपटीला वडवला जॉईंट होणार रस्ता ते गरजेचं आहे.
हा, आपटेला वडवला जॉईन होणारा रस्ता तो पण चालूच आहे आता सध्या, कामच चालू आहे.
मरकाळला जायला आम्हाला आळंदी.
आणि इथून मरकळा जायला सोयीस्कर होईल आम्हाला पूल जर झाला तर. आता अण्णांनी मग अशीच घोषणा दिली की वाशी देवान ते वाडी ते बिरवाडी पूल बनवूच करूच आम्ही.
विश्वास वाटतो करून देतील?
हो, नक्की 100% ना. आम्हाला पहिल्यापासूनच विश्वास आहे ना अण्णांचा.
काय काय कामं झालीत, काय बाकी आहे?
गावात चिकार विकास झाला. आम्ही ज्या का टायमाला लहान होतो त्या टायमाला आम्हाला यायची सोय नव्हती, जायची सोय नव्हती, काय नव्हतं. आता सर्व सोय अण्णांनी करून दिलेली. बाकी काय, आता पुलाचं काम झालं म्हणजे इथून पुन्हा आम्हाला जवळ झालं.
जवळ झालं.
हो.
आता ही कितवी निवडणूक आहे अण्णांची?
अण्णाची तिसरी निवडणूक आहे, चौथी. तीन वेळा आले निवडून, पण आता पण येणार नक्की 100%.
काय काय विकास कामं झाले, काय बाकी आहे?
मारुतीचं मंदिर झालं, पाईपलाईन झाल्या नळाच्या, शेत झाली, रस्ता झालं गावात गावोगावी.
आता आमदारकीची निवडणूक आहे, कोण निवडून येईल काय वाटतं?
आता मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का?
हा.
तेच का?
तेच.
आपण तेच का येतील?
हा.
का येतील निवडून?
आता काम चांगलं आहे त्यांचं म्हणून.
काय काय कामं झालेत, काय बाकी आहेत?
मंदिराचं काम झालेलं आहे.
ग्रामस्थांचा कसा रिस्पॉन्स आहे?
चांगलं आहे पहिल्यापासून.
पण आता या अटीतटीची लढाई वाटत नाही का?
नाही, अटीतटीची आम्हाला नाही वाटत. का नाही वाटत की कामच केलं त्या माणसाने तेवढी म्हणले. आज आपण कुणाकडे जाणार आहे की जो माणूस विकास, आपल्याला काय पाहिजे? विकास पाहिजे. मग जो माणूस विकास करणार आहे त्याच्याबरोबर गेलं पाहिजे.
आतापर्यंत उमेदवार आले असेल ना दुसरे कोणी काय?
नाही, अजून तर नाही कुणी आलं गावामध्ये. आता येतील, आहे अजून 4 दिवस.
निवडून कोण 23 तारखेला निकाल आहे.
निकाल ना आम्हाला अण्णांचाच वाटत.
अण्णांचा.
आता वाटायला सगळेच वाटतात चांगलं, पण आमच्या गावच्या विकासापरबानी दिलीप शेठ बरं आहे वाटतंय आम्हाला.
काय कामं केलेत, काय बाकी?
भरपूर कामं केले त्यांनी.
निवडून कोण येईल आमदारकीला?
आमदारकीला वाटतं आपला अण्णा यावं, मग आम्हाला वाटतंय ते, कारण आमच्या काही कामं केलेत ना म्हणून वाटतंय.
काय काय कामं झाली?
कामं झाली, खाली झालं, यायचं झालं, अशी तसे रोडचे झाली गावात.
हा हा हा
वर
मशानभूमी झाली.
असं म्हणून वाटतंय. बाकीचं काय, बाकीचं दुसरं काय विषय नाही आपला.